कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हे बीडमधील चर्चित गुन्हेगार वाल्मिक कराडप्रमाणे वागत असून थोरवे हेच कर्जतचे वाल्मिक कराड असल्याची घणाघाती टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांनी केली आहे. कर्जत तालुक्यातील पोलीस स्टेशन डायऱ्यांतील नोंदी तपासल्यास थोरवे यांचे कारनामे उघड होत असल्याचेही गंभीर आरोप त्यांनी केले आहेत. तसेच सांगवी गावाच्या विकासासाठी मंजूर निधी वळवण्याची थेट मागणी आमदार थोरवे यांनी केल्याचा आरोप करत आमच्या गावावर दरड कोसळली तर त्यास थोरवे जबाबदार राहतील असा स्पष्ट इशाराही घारे यांनी दिलाय. तसेच आमदारांचा रिसॉर्ट वन विभागाच्या जमिनीवर असल्याने त्या जमिनीची मोजणी व्हावी अशी मागणीही त्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. घारे यांनी सांगितले की कर्जत, खालापूर, नेरळ, माथेरान आदी पोलीस ठाण्यातील निरीक्षकांवर थोरवे दबाव टाकत आहेत. पोलीस निरीक्षक भोर यांनी थोरवे यांच्याबाबत राजकीय द्वेषातून वरिष्ठांकडे तक्रार केलेली असल्याची नोंद स्टेशन डायरीत असल्याचे त्यांनी सांगितले. तर उपविभागीय पोलीस अधिकारी घेरडीकर यांनी थोरवे आंदोलनाच्या धमक्या देतात असा उल्लेख केल्याचे घारे यांनी स्पष्ट केले आहे. पोलीस निरीक्षक सुवर्णा पत्की यांच्यावर डायरीत नोंद करण्यासाठी दबाव टाकल्याचे तसेच कशेळेतील भास्कर दिसले यांच्या दुकानावर कारवाईसाठी पोलिसांना भाग पाडल्याचे नमूद झाले. भिसेगाव येथील शरद हजारे यांच्यावरही थोरवे यांच्या नात्यातील व्यक्तीच्या कारणास्तव दबाव आणल्याची नोंद पोलीस ठाण्यात आहे. महाड येथे झालेल्या एका कार्यक्रमात आमदार थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यावरही घारेंनी टीका करत थोरवे यांच्याकडे काही विषय नसल्याने ते केवळ प्रसिद्धीसाठी तटकरे यांच्यावर टीका करतात. 2019मध्येही तटकरे खासदार झाले होते, गोगावले नव्हते, त्यामुळे मताधिक्य कोणाचे होते हे स्पष्ट होते असेही नमूद केले. तटकरे यांनी महायुतीचे नियम पाळले नसते तर महेंद्र थोरवे यांना उमेदवारीच मिळाली नसती आणि ते आमदारही झाले नसते असे सांगत घारेंनी थेट थोरवे यांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, आवेश जुवारी, माजी सभापती धोंडू राणे, महिला मतदारसंघ अध्यक्षा सुरेखा खेडेकर, पूजा सुर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.